नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आपण सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी E-KYC कशी करायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी खातेदारांनी E-KYC करणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप E-KYC केले नाही त्यांनी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क करून E-KYC करावे. अनुदान जर पाहिजे असेल तर E-KYC करणं गरजेचं आहे आणि यासाठी वेळोवेळी आवाहन करण्यात आलं होतं. यावरती याच्यापूर्वी देखील व्हिडिओ बनवण्यात आला होता की E-KYC लवकरात लवकर करून घ्या, परंतु ते कसं करायचं आहे तर त्या संदर्भातच आपण माहिती पाहणार आहोत. तर ज्यांनी केलेलं नाही आहे तर त्यांनी कृषी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेकरिता पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. या पोर्टलवर पीकनिहाय व गावनिहाय वैयक्तिक खातेदारांची यादी देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे E-KYC करायचे आहे त्यांची यादी गावात प्रदर्शित करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. कृषी सहाय्यक त्यांचे लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदाराच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या ओ टी पीच्या माध्यमातून E-KYC करतील. तसेच शेतकरी स्वतःसुद्धा या पोर्टलवर जाऊन ओ टी पीच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमातून सेवा सुविधा केंद्रात सी एस सी जाऊन सुद्धा E-KYC करू शकतात. तर कशा पद्धतीने E-KYC करायचं आहे ते इथे आत्ता आपण पाहिलेलं आहे. आता ज्या शेतकऱ्यांना स्वतः E-KYC करायचं आहे तर त्यांनी इथे जी वेबसाईट दिलेली आहे त्यावरती जायचं आहे आणि पुढे काय काय करायचं आहे ती माहिती आपण पाहणार आहोत. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. सोयाबीन व कापूस अर्थसहाय्य योजनेअंतर्गत पोर्टलवर शेतकऱ्याने स्वतः E-KYC करण्यासाठी टॅब सुरू करण्यात आलेला आहे. आता तो जो टॅब आहे म्हणजेच तिची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्यावरती जर क्लिक केलं तर आधार क्रमांक टाकल्यावरती ओ टी पी आणि बायोमेट्रिक असे दोन ऑप्शन्स आहेत. तेव्हा त्या दोनपैकी कोणत्याही एका पर्यायाद्वारे तुम्ही E-KYC करता येणार आहे किंवा E-KYC करू शकता. तर अशा प्रकारे ज्यांना ऑनलाईन E-KYC करायचे आहे आणि स्वतः E-KYC करायचे आहे तर त्यांनी अशा प्रकारे के वाय सी करायचे आहे.
आणि जे शेतकरी बाहेरगावी आहेत किंवा जे शेतकरी कृषी सहाय्यक यांच्याकडे येऊन ई के वाय सी करू शकत नसतील तर ते स्वतः त्यांचे नजीकच्या सेतू केंद्रावरती जाऊन सुद्धा ई के वाय सी करू शकतात. तर अशा दोन प्रकारे ई के वाय सी करू शकतात. तर ज्यांची ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. ई के वाय सी केली तरच कापूस आणि सोयाबीन पिकाचं जे अनुदान आहे ते खात्यावरती जमा होणार आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे सर्वांना या अनुदानाचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.